नमस्कार मंडळी, मी स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर भांडूप. मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी करतोय कारण मी आतापासून एक नवीन उद्योग चालू करतोय ज्याचं नाव आहे कोकणी मेवा. कोकणी मेवा याचा अर्थ असा की हे कोकणातले प्रोडक्ट मी तुमच्यासाठी सेलिंगसाठी मुंबईमध्ये आणलंय आणि मुंबईमधील होलसेल आणि रिटेल जे काय सेलिंग आहे अधिकृत डिस्ट्रीब्युटरचं जबाबदारी माझ्याकडे मी घेऊन मी ह्या उद्योगाला सुरुवात करतोय. तर तुमच्या सर्वांची साथ आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची आशीर्वादाची मला गरज आहे. मी तुम्हाला माझे प्रोडक्ट दाखवतोय. प्रोडक्ट आताच आलेत, तुम्ही एकदा बघून घ्या. मी तुमच्यासमोरच बॉक्स खोलतो, काय काय आहे ते दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय आहे ते. हे बघा, हे बघा, हा मँगो पल्स आहे, आंब्याचा रस म्हणतात आपण याला. हे बघा, काचेची बॉटल आहे, एकदम ताजं आणि फ्रेश प्रोडक्ट आहे. हा पूर्ण बॉक्स आलेला आहे आणि हा पूर्ण बॉक्स सेलिंगसाठीच आहे. तुम्हाला लागेल तसं. ही छोटी बॉटल आहे अर्धा लिटरची आणि ही एक लिटरची मोठी बॉटल आहे. तुम्हाला याचं रेट कार्ड मी देईन, त्या रेट कार्डप्रमाणे तुम्हाला याची किंमत माहिती पडेल. हे बघा, मी एक एक बॉक्स तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा एक बॉक्स आहे, याच्यात हे कैरी पन्ने लिक्विड आहे, कैरी पन्न्याचं अर्धा लिटरची बॉटल आहे. हा बघा, हा बॉक्स दाखवते तुम्हाला. याच्यात ही सगळी कॅन आहे. याच्यात कोकम सरबत, हा कोकम सरबतचं हे अर्धा लिटरचं कॅन आहे, एकदम प्युअर कोकम सरबत जो घरी बनवलेला आहे. दुसरा बॉक्स दाखवतो. हे बघा, हे आवळा सरबत आहे. आवळा सरबतचं अर्धा लिटरचं कॅन आहे. याच्यामध्ये हे लिक्विड आहे, फक्त पाणी टाकायचं आणि बनवायचं. हे बनव बनवणं सोपं आहे थोडक्यात. हे बघा, हे कोकम आगळ आहे. ही कोकम आगळची छोटी बॉटल आहे, कोकम आगळची मोठी बॉटल पण येते. हे तुम्हाला हवं असेल तर दोन्ही याच्यामध्ये मिळू शकतं. व्हिडिओ मोठा होईल म्हणून शॉर्टकटमध्ये करतोय.
हे बघा, ही आंबावडी, हं म्हणजे हापूस आंब्याची आपण जी वडी म्हणतो ती वडी आहे. हे बघा, हे असं पॅकेट आहे, एकदम सुंदर पॅकेट. त्याच्यामध्ये ही वडी आहे, एकदम टेस्टी आहे खाण्यासाठी आणि जास्त महाग पण नाही आहे. ऐंशी रुपयाला पॅकेट आहे फक्त. हे बघा, याच्यातच खाली अजून प्रोडक्ट आहे, तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा, हे आवळा सरबत आहे. ही याची छोटी बॉटल आहे आवळा सरबतची. हे पण फक्त पाण्यात टाकायचं आणि बनवायचं. याच्यातच अजून एक दुसरी बॉटल आहे. हे बघा, पाचक रस आहे. हा ॲक्च्युली पचन क्रियेसाठी चांगला आहे. ही एकदम छोटी बॉटल आहे, याची किंमत पण खूप कमी आहे, ऐंशी रुपये किंमत आहे. बघा, दोनशे मिलीची बॉटल आहे. अजून हे बघा, आपल्याकडे आंब्याचं लोणचं आहे, एकदम प्युअर आंब्याचं गावी बनवलेलं लोणचं. याला पुढे येऊन बनवणार आहे, एवढं मागे केलं. हे बघा, हे कैरी पन्न्याचं अर्धा लिटरचं कॅन आहे. मगाशी तुम्हाला मी छोटी बॉटल दाखवलेली. हे कोकम आगळचं अर्धा लिटरचं कॅन आहे. तुम्हाला पाहिजे ते पाहिजे तसे प्रोडक्ट या ठिकाणी आहेत. हा खास तुम्हाला माल दाखवण्यासाठी काढला. हे बघा, हे गावठी तांदूळ, याका उकडा तांदूळ म्हणतात. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. पेजेसाठी का मुंबईत जे लागतात पेजेसाठी ते तांदूळ आहे. हे बघा, काढतंय. हे बघा, ह्या मालवणी वड्याचं पीठ, वडे सागोती म्हणतात त्याच्यातले ह्या वडे वड्याचं पीठ. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. माझ्या पॉज करणार. हे बघा, ह्या मालवणी घावण्याचं पीठ आहे. फक्त पाण्यात कालवायचा, मीठ टाकायचं आणि भिडावर सोडायचा, बाकी काय करूचं नाही. हे बघा, हा हापूस आंबा रस छोटी बॉटल, ती काचेतली बॉटल होती आणि ही प्लास्टिक मधली एक बॉटल आहे. तसाच या कैरी पन्ने छोटी बॉटल, तसंच ह्या कोकम सरबत हा छोट्या बॉटलमध्ये.
ह्यो कोकम आगळा. धन्यवाद. हे प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर मी माझा नंबर आणि प्रोडक्टची लिस्ट या व्हिडिओच्या एंडिंगला देतोय. तुम्हाला जसे पाहिजे तसे प्रोडक्ट मी देऊ शकतो. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. कोकणी झिलगो या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.